नमस्कार, Prabodhandisha Newsमध्ये आपले स्वागत. नव्या युगाची नवी दिशा देणारी Prabodhandisha News. Prabodhandisha Newsमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. मी दत्तात्रय सूर्यवंशी. आज या ठिकाणी जे आमरण उपोषण सुरू करण्यात आलेलं आहे, मुख्य मूळ कारण आहे की नव्या मुंबईमध्ये म्हणजे महाराष्ट्रात सर्व शहरांमध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा पुतळा आहे, परंतु Navi Mumbaiत म्हणजे Navi Mumbaiला 21व्या शतकातलं शहर म्हणून ओळखलं जातं आहे. त्या शहरातच ज्यांनी या देशाची घटना लिहिली, संविधान लिहिलं, अशाच डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा पुतळा नसावा हे दुर्दैव आहे आणि तो पुतळा व्हावा यासाठी वारंवार प्रयत्न केला जात होता. आजही सरकार म्हणजे सत्तेत असलेलं जे सरकार आहे, Navi Mumbai महानगरपालिका प्रशासन आहे, आणि वारंवार यापूर्वीसुद्धा उपोषणं करण्यात आलेले होते आणि आश्वासन दिले जायचं, परंतु आश्वासन आत्तापर्यंत कुठेही आश्वासनाची पूर्तता झाली नाही. म्हणून या ठिकाणी पुन्हा RPIचे युवा नेते ॲडव्होकेट यशपाल ओहोळ या ठिकाणी आमरण उपोषणाला बसलेले आहेत. त्यांचे या ठिकाणी RPIचे नेते म्हणजे त्यांचे पिताश्री हे सुद्धा त्यांच्याबरोबर आहेत. आपण जाणून घेणार आहोत, फक्त बाबासाहेब आंबेडकरांचा पुतळाच नाही तर अनेक विविध विषय घेऊन या ठिकाणी आहेत. काय सांगाल साहेब, या ठिकाणी जे आज ॲडव्होकेट यशपाल ओहोळ साहेब या ठिकाणी आमरण उपोषणाला बसलेले आहेत आणि आपली साथसुद्धा त्यांना आहे.
आज डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर स्मारकाच्या पाठीमागे, स्मारकाच्या आवारामध्येच भारतरत्न बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा पूर्णाकृती पुतळा Navi Mumbaiत महानगरपालिकेने उभा करावा आणि दिलेल्या आश्वासनाप्रमाणे त्याची पूर्तता ताबडतोब करावी यासाठी या ठिकाणी रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचे युवा अध्यक्ष ॲडव्होकेट यशपाल ओहोळ हे आजपासून दुसऱ्यांदा उपोषणाला बसलेले आहेत. 1.5 वर्षापूर्वी मागे ते वाशीच्या शिवाजी चौकामध्ये बसले होते, आता या ठिकाणी बसलेले आहेत. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं एवढं उत्तुंग व्यक्तिमत्व आहे की भारत आणि भारताच्या बाहेर देखील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे अनेक पुतळे जगभर आहेत आणि जगभरातलं एक Navi Mumbai हे आधुनिक शहर आहे. सिडकोने ते वसवलेलं आहे. महानगरपालिका आल्यानंतर या महानगरपालिकेला स्वच्छतेचे अनेक असे पारितोषिकं या ठिकाणी भेटलेले आहेत, परंतु बाबासाहेबांच्या पुतळ्याविना या ठिकाणी हे शहर हे एक कंगाल वाटतं आहे. कारण भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची प्रेरणा, त्यांची ऊर्जा घेऊन आज सगळेच राजकीय लोक असतील, कार्यकर्ते असतील, लोकप्रतिनिधी असतील, हे कामं करतात. परंतु गेल्या 34 वर्षापासून या ठिकाणी आम्ही मागणी करतो आहे आंबेडकर समाजाच्या वतीने, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर स्मारक कृती समितीची आम्ही गठन केलं, त्यामध्ये सर्व पक्षाचे लोक आहेत. त्या सर्व पक्षाच्या लोकांना एकत्र घेऊन आम्ही रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाच्या पुढाकाराने गेले अनेक वर्ष उपोषणं, आंदोलनं, निषेध, मोर्चे अनेक वेळा केले, परंतु प्रत्यक्षात याची कार्यपूर्ती झालेली नाही. आणि म्हणून पुन्हा एकदा शेवटचं हे आंदोलन हे उपोषण तर या ठिकाणी घेतलेलं आहे. या महानगरमधले जे सत्ताधारी आहेत, सत्तेचे बाहेर जे विरोधी पक्ष नेते आहेत, लोकप्रतिनिधी आहेत, आमदार आहेत, खासदार आहेत, नगरसेवक आहेत, या कुठल्याच लोकांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्यावरती खरं प्रेम केलं नाही, ते बेगडी प्रेम केलं. आणि या बेगडी प्रेमामुळंच आणि अंतर्गत बाबासाहेबाला एक वेगळा विरोध त्यांच्या मनामध्ये असल्यामुळं आज या ठिकाणी Navi Mumbaiमध्ये पुतळा झालेला नाही. आता मात्र आंबेडकरी समाजाची भावना अतिशय तीव्र आहे, लोक खवळलेले आहेत. यावेळेस जर उपोषणाच्या दरम्यान जर पालिकेने निर्णय तात्काळ घेऊन महानगरपालिका असेल, प्रशासन असेल, जिल्हाधिकारी असेल, या सर्वांच्या समितीनं त्या स्मारकाच्या पूर्व बाजूला जी जागा आहे त्या जागेत डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा पुतळा जो मुंबईकडे जाणारा माणूस आहे किंवा मुंबईतून बाहेर पडणारा माणूस आहे, अशा दर्शनी भागामध्ये त्यांनी लावावा अशी आमच्या माध्यमातून मागणी आहे. ती मागणीची पूर्तता नाही झाली तर भविष्यात Navi Mumbaiतला आंबेडकरी समाज हा अतिशय तीव्रपणे प्रशासनाच्या विरोधामध्ये उभा राहील. तशी वेळ प्रशासनाने येऊ देऊ नये, राज्यकर्त्यांनी येऊ देऊ नये आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा पुतळा हे अतिशय लवकरात लवकर उभा करण्यासाठी कार्यवाही करावी अशी आमची मागणी आहे.
आपण बघायला गेलं तर 1.5 वर्षापूर्वीसुद्धा वाशीच्या छत्रपती शिवाजी महाराज चौकात त्या ठिकाणी आंदोलन केलेलं होतं, म्हणजे उपोषण केलेलं होतं. महानगरपालिकेचे उपायुक्त त्यावेळेला आले होते, त्यांनी सुद्धा लेखी आश्वासन दिले, आम्ही ताबडतोब या ठिकाणी एक ठिकाण शोधतो आणि त्या ठिकाणी पुतळा उभारण्याचं आश्वासन दिलं होतं. परंतु 1.5 वर्ष पूर्ण झाली तरी अद्यापपर्यंत त्या ठिकाणी प्रशासनाने लक्ष दिलं नाही. या संदर्भात तुम्ही काय सांगाल?
ही गोष्ट खरी आहे की ॲडव्होकेट यशपाल ओहोळ जेव्हा वाशीला उपोषणाला बसले होते तेव्हा तिसऱ्या दिवशी, म्हणजे सतत ते दुसऱ्या आणि तिसऱ्या दिवशी येऊन महानगरपालिकेचे आयुक्त उपायुक्तांना पाठवत होते आणि त्यांनी लेखी पत्र देऊन एक कमिटी स्थापन केली आणि कमिटी स्थापन केल्यानंतर जागेची पाहणी करून तसा जो प्रस्ताव आहे तो जिल्हाधिकारी यांना पाठवून हा पुतळा उभा आम्ही करू अशा त्याचं आश्वासन दिलं होतं. त्या दरम्यानच्या काळामध्ये या ठिकाणी समाज विकास जी संस्था आहे महापालिकेच्या अंतर्गत त्याकडचे अधिकारी जाधव पवार पवार यांनी याच ठिकाणी बाजूला ही जागेची पाहणी केली. स्मारकाच्या पश्चिमेला आणि स्मारकाच्या पूर्वेला दोन्ही ठिकाणी जागेची पाहणी केली, परंतु पश्चिम बाजूला हे वायर मोठी गेलेली आहे टाटाची आणि त्यामुळे त्या ठिकाणी पुतळा उभा करता येणार नाही, अडचण निर्माण होती आणि म्हणून इकडे जागेची पाहणी केली. आमच्याकडून संमतीपत्र घेतलं जागेचं, परंतु संमतीपत्र घेतलं त्यानंतर आयुक्त बदली झाले, दुसरे आयुक्त बदली झाले, परंतु हा प्रश्न मात्र तसाच खोळंबलेला आहे. काय कळत नाही की बाबासाहेब आंबेडकरांच्या पुतळ्यासंदर्भात हे लोक कारवाई का करत नाहीत? हे जातीवादी आहेत का? यांच्या मनामध्ये बाबासाहेबांच्याबद्दल आस्था नाही का? त्यांना अस्मिता नाही का? की बाबासाहेबांच्या संविधानाचा उपयोग त्यांच्या राजकारणासाठी फक्त ते करतात, मात्र प्रत्यक्ष बाबासाहेबांच्या विचारांना ते तिलांजली देतात का? अशा त्याचा प्रश्न आज निर्माण झालेला आहे. आणि म्हणून हे जे आता ॲडव्होकेट यशपाल यांनी हे शेवटचं आंदोलन या ठिकाणी घेतलं आहे, यापुढचं आंदोलन हे उपोषणाचं नसणार आहे, ते एका वेगळ्या तऱ्हेचं आंदोलन असेल, उग्र असं आंदोलन असेल. ती वेळ प्रशासनाने येऊ देऊ नये आणि या ठिकाणी एक दोन दिवसामध्ये हा तोडगा करून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा पुतळा उभा करण्यासाठी मग या ठिकाणचे गणेश नाईक साहेब असतील, विजय नाटा असतील, विजय चौगुले असतील, मंदा म्हात्रे असतील, हे आमदार मंडळी असतील, याशिवाय जे सगळे नगरसेवक, आम्ही सर्व नगरसेवकांना पत्र पाठवले, सर्व पक्षाच्या नेत्यांना ॲडव्होकेट यशपाल यांनी लेखी सर्वांना कळवलं आहे की आम्ही उपोषणाला बसलो, आपली काय जी भूमिका असेल ती भूमिका या ठिकाणी प्रत्यक्ष येऊन आम्हाला कळवावी, जेणेकरून तुमची भूमिका ही समाजाला कळेल, आम्हाला कळेल, त्यातून एक वेगळा मेसेज हा जाईल. तेव्हा आम्ही 2 दिवस त्याची वाट पाहतो. ज्यांना ज्यांना सपोर्ट करायचे ते येतील, ज्यांना विरोध करायचे ते येणार नाहीत. आमचा मात्र लढा हा चिरंतन या ठिकाणी चालू राहणार आहे.
याचबरोबर आपल्या मागे जे स्मारक आहे, अद्ययावत असं स्मारक आहे, करोडो रुपये खर्च करण्यात आलेले आहे, परंतु आजही त्या ठिकाणी गळती आहे, सुव्यवस्था नाही आहे. डोमच्या बाबतीत जर बघायला गेलं तर ते सुद्धा डोम हा डोम असं म्हणता येणार नाही. अशा परिस्थितीमध्ये पूर्वीचे तत्कालीन आयुक्त जे होते त्यांनी सांगितलेलं की याला हा जे काय तुमचे मार्बल वगैरे लावताय ते नको लावायला, असंही त्यावेळेला म्हटले होते. पण आत्ताही गळती आहे, तर आता तुम्ही त्या बाबतीतसुद्धा तुमची भूमिका काय असणार आहे?
खरं म्हणजे 25 कोटी रुपयाचं हे टेंडर काढून ह्या डोमला त्या ठिकाणी हे जे मार्बल लावलेलं आहे ते मार्बलच खऱ्या अर्थाने चुकीच्या पद्धतीने लावलेलं आहे आणि त्यामुळं पावसाळ्यामध्ये पाणी त्यातून येताना गळती सुरू आहे. या संदर्भात देखील गेल्या 4 दिवसापूर्वी आम्ही आयुक्तांना या संदर्भात माहिती दिली आणि सांगितले की हे गळती होणार नाही यासाठी जे काही तज्ज्ञ त्यामधले आहेत त्या तज्ज्ञांची आपण या ठिकाणी बोलावून त्यांना भविष्यात ही गळती थांबावी किंवा जे कॉन्ट्रॅक्टरांनी जे काही चुकीचं काम केलं आहे त्या कॉन्ट्रॅक्टरला देखील आपण दंडात्मक कारवाई करावी अशा त्याची आम्ही मागणी केली. आणि मला वाटतं या संदर्भात आम्ही अगदी स्मारक हे लोकांसाठी आहे, परंतु लोकांच्या उपयोगात हे स्मारक अद्याप आलेले नाही. ते नियमावली महानगरपालिकेने बनवलं नाही. त्यामुळे स्मारकाच्या भिंती कॉन्क्रीटच्या उभा करून हे स्मारक पूर्ण केलं असं म्हणणं जर पालिकेचं असेल ते चुकीचं आहे. ते लोकांसाठी, लोकांच्या कामासाठी, प्रबोधनासाठी, सांस्कृतिक कार्यक्रमासाठी याचा उपयोग झाला पाहिजे अशा त्याची देखील आमची मागणी आहे.
मागण्यांसाठी आमरण उपोषणाला बसलेले आहेत. कारण आमरण उपोषण करण्याची वेळ काय येते? जर या ठिकाणी जर आपण प्रशासन असेल किंवा सत्ताधारी असेल, जे केंद्रात सत्ता आहे, राज्यात सत्ता आहे आणि त्या सत्ताधाऱ्यांना आज RPIचा सक्रिय पाठिंबा आहे. म्हणजे असं कुठे कमी नाही, ज्या ज्या ठिकाणी ते सत्तेत असतात त्या त्या वेळेला तो पाठिंबा दिला जातो. मग RPIच्या जे अनुयायी जे आहेत त्यांच्या ज्या मागण्या असतात त्या मागण्या पूर्ण करण्यासाठी हा विलंब का लागला जातो असं तुम्हाला वाटतं?
कारण का असं आहे, या ठिकाणी खरं म्हणजे Navi Mumbaiमध्ये अनेक वर्षापासून ज्या ज्या वेळेस या ठिकाणी महानगरपालिकेचे इलेक्शन असेल किंवा लोकसभेचं असेल, आमदारकीचं इलेक्शन असेल, त्या त्यावेळेस रिपब्लिकन पक्षाने या ठिकाणच्या राज्यकर्त्यांना म्हणजे BJPसोबत आम्ही आहोत. आठवले साहेबांनी सांगितलं की आम्ही आपलं काम करायचं आहे, त्या लोकांचं काम करतो आहे आम्ही, परंतु आम्हाला हेच कोडं पडलेलं आहे की या ठिकाणी संजीव नाईक खासदार होते, या ठिकाणी आमदार गणेश नाईक साहेब आता आहेत, यापूर्वी त्यांचे चिरंजीव होते संदीप नाईक. आम्ही सर्व त्यांना एवढं निवडून देतो, आम्ही त्यांच्या पाठीशी असतानासुद्धा एकही वेळेस त्यांनी मंत्रालयामध्ये बाबासाहेब आंबेडकरांचा पुतळा उभारावा जावा ही रिपब्लिकन पक्षाची मागणी आहे. ती एकही वेळेस त्यांनी प्रश्न विधानसभेमध्ये धरलेला नाही आहे, विधानसभेमध्ये विचारलेला नाही. याचं काय कारण असेल? आम्हाला असं वाटतं आता आम्ही निकराच्या लढाईला आलेलो आहोत, कारण का आमचा युवा नेता या ठिकाणी आमरण उपोषणाला बसलेला आहे. कारण या सत्ताधाऱ्यांना किंवा या महानगरपालिकेला आमच्या युवा कार्यकर्त्यांना मृत्युमुखी पाडायचं आहे का? गेली मागे 1.5 वर्षापूर्वी असंच आम्ही आंदोलन केलं, त्यांना लेखी आश्वासन देऊनसुद्धा आज सांगायत त्यांनी त्या बाबासाहेबांचा पुतळा या ठिकाणी उभारा केला नाही. ह्याचाच अर्थ असा होतो की हे लोक उपोषण करावं आणि त्याच्यामध्ये काय दगा घातपात व्हावा असं त्यांचं नियोजन असेल, त्यावेळेस तुम्ही पुतळा पूर्ण करणार आहात का, असे आम्हाला एक वाटतं. तेव्हा आम्ही नाईक साहेबांना विनंती करतो की आपण ताबडतोब, आणि दिवस गेलेले नाहीत, इलेक्शन पुढे आहे, तुम्ही याच्यामध्ये पुढाकार घेऊन शासनाला आणि महानगरपालिकेला सूचना देऊन या ठिकाणी बाबासाहेबांचा पूर्णाकृती पुतळा या ठिकाणी उभारावा अशी आम्ही विनंती करतोय.
ऑक्टोबर रोजी मुख्यमंत्री Navi Mumbai त येत आहेत, विविध कामाचा शुभारंभ करण्यासाठी याच ठिकाणी जाणार, त्यावेळेला RPIची भूमिका काय असेल?
तर आम्ही तर RPIच्या वतीने त्यांचं स्वागतच करू, परंतु स्वागत करता करता आमच्याही मागण्या त्यांनी पास कराव्यात आणि पास झाल्या तर आम्ही अजून त्यांचं स्वागत करणार आहोत, कारण मुख्यमंत्र्यांनी फारच चांगलं काम केलेलं आहे. कारण आज नव्या मुंबईमध्ये सुद्धा इंदू मिलचं काम जोरात चाललेलं आहे, त्याच्यामुळे आम्ही मुख्यमंत्र्याचं खरंच स्वागत करत आहोत, कारण देशाला आज चांगला मुख्यमंत्री मिळाला आहे आणि आमच्या नव्या मुंबईसाठी त्यांनी चांगलं नाव घेऊन जावं अशा याच्यामधून आम्ही त्यांचं उद्या स्वागत करणार आहोत निळे झेंडे दाखवून आणि आम्ही आमचं निवेदन देणार आहे. त्या निवेदनावर त्यांनी पुतळा पास करावा हीच त्यांना आमची शुभेच्छा असेल.
विचारतो ना, तुम्ही आज या ठिकाणी आमरण उपोषणाला बसलेला आहात आणि तुमच्याकडे पाहिलं तर म्हणजे तुमचं वय, तुम्ही आज आरामाची गरज असताना सुद्धा तुम्ही आज आमरण उपोषणाला बसले, तुमचं वय काय आणि तुम्हाला काय वाटतं की या ठिकाणी आमरण उपोषणामध्ये?
माझं वय जरी 75 असेल तरीही मी बायपास झाल्यानंतर याच ठिकाणी स्मारकामध्ये स्मारक व्हावं बाबासाहेबाचं म्हणून उपोषणाला बसलेलं आहे. घरातल्या लोकांनी विरोध केला, तुमचं बायपास झालेलं आहे, उपोषणाला बसू नका, पण मी त्यांचा विरोध डावलून आलेलो होतो उपोषणाला. तसं आज यशपाल ओहाळ हे उपोषणाला बसलेले आहेत, त्यांना मी सांगितलं मी फक्त सकाळी अर्धा कप चहा घेऊन आलेलो आहे आणि मी उपोषणाला प्रामाणिकपणे बसणार आहे. बाबासाहेबांचं पुतळा या शहरामध्ये झालाच पाहिजे अशी माझी प्रामाणिक इच्छा आहे.
रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, तथागत गौतम बुद्धांचा,
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा Navi Mumbai डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा पुतळा झालाच पाहिजे,
झालाच पाहिजे, झालाच पाहिजे.
Navi Mumbai डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा पुतळा झालाच पाहिजे,
झालाच पाहिजे, झालाच पाहिजे.
अरे असं कसं होत नाही, अरे असं कसं होत नाही,
घेतल्याशिवाय राहत नाही. केल्याशिवाय राहत नाही.
आयुक्त पे हल्ला बोल,
हल्ला बोल, हल्ला बोल.
आयुक्त पे हल्ला बोल, अरे पालिका पे हल्ला बोल, अरे जातिवाद पे हल्ला बोल, अरे कलम लेके हल्ला बोल, अरे झेंडा लेके हल्ला बोल, अरे हल्ला बोल, हल्ला बोल, अरे जातिवाद पे हल्ला बोल,
हल्ला बोल, हल्ला बोल. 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 हल्ला बोल, हल्ला बोल.
हल्ला बोल, हल्ला बोल.
ये कलम लेके हल्ला बोल.
हल्ला बोल, हल्ला बोल.
अरे बोल मेरे भाई, हल्ला बोल.
हल्ला बोल, हल्ला बोल.
अरे बोल मेरे बहना, हल्ला बोल.
हल्ला बोल, हल्ला बोल.
अरे बोल मेरी चाची, हल्ला बोल.
हल्ला बोल, हल्ला बोल.
अरे बोल मेरे चाचा, हल्ला बोल.
हल्ला बोल, हल्ला बोल.
अरे झेंडा लेके हल्ला बोल.
हल्ला बोल, हल्ला बोल.